मावळ लोकसभेचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांना जनतेचा प्रतिसाद पनवेल ग्रामीण भागात प्रचार करताना यावेळी माजी आमदार बाराम पाटील यांनी सांगितले MAMI PASA GALIDA! MIMJAYASO! MAMI PASA GALIDA! MIMJAYASO! Aqli <many> Nishani! MASHAN! Aqli Nishani! MASHAN! Aqli Nishani Nishani! MASHAN! MAMI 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 <many> नागरिकांना महाविकास आघाडीच्या वतीनं सुरुवातीला धन्यवाद देतो तेरा तारखेला होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय संजोगजी वाघिरे यांच्या प्रचाराच्या दृष्टीनं आज आपण कळबलीमध्ये प्रचार दौरा आयोजित केलेला आहे आणि या दौऱ्यातली ही पहिलीच सभा एकता सोसायटीच्या प्रांगणामध्ये होते मी सुरुवातीला एकता सोसायटीच्या सर्व मान्यवर सभासदांचा आभार व्यक्त करतो की त्यांनी यासाठी आपल्याला सहकार्य केलं कणबोली ही सातत्यानं शेतकरी कामगार पक्ष आणि मित्र पक्षांचा गड म्हणून ओळखला जातोय आज सोळा मधले दहा नगरसेवक आपल्या सुट्टीला या ठिकाणी आहेत आणि ह्या वेळच्या निवडणुकीमध्ये जो प्रभाग आपण हरलो होतो त्याही प्रभागामध्ये आपण आघाडी घेतल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती आहे देशातली परिस्थिती बदलते राज्यातली परिस्थिती बदलते जे घाणेरड राजकारण मा या राज्यामध्ये भाजप एकनाथ शिंदे अजितदादा यांच्या माध्यमातून केलं जात आहे ते गोरगरीब सर्वसामान्य नागरिकाला पसंत नाही आहे या ठिकाणी पैशाचा बाजार वगैरे साहेब होत असताना कळबोली थोडी गरीब आहे पण खारगार विकलं जाते कामोट विकलं जात आहे पनवेल विकलं जाते कळबोली मात्र विकली गेली नाही याचा उल्लेख या ठिकाणी मी करायला मागेन आणि या निष्ठावंत अतिशय निष्ठावंत नागरिकांचा हा जो समूह कळबोलीमध्ये आहे हा एक वैचारिक बैठकीवर आणि वेगळ्या नात्यानं आपल्यासोबत जुडलेला आहे आपल्याला एकच विनंती या ठिकाणी करेन आपल्यापैकी काहींची नावं सात तारखेच्या निवडणुकीमध्ये असतील काही जणांना आणखी आपापल्या राज्यात मतदानासाठी जायचं असेल हात जोडून आपल्याला कळकळीची विनंती आहे की तेरा तारखेला कुठल्याही परिस्थितीत कळमोलीमध्ये आपलं मतदान झालं पाहिजे ही खबरदारी आपण घ्या या कळमोली चाराच्या वसाहतीच्या चा टप्प्यामध्ये जास्तीत जास्त मतदान कशा पद्धतीनं होईल याची काळजी सर्व कार्यकर्ते बंधू भगिनी आहे कारण या ठिकाणी पडणार जास्तीच मत हे या ठिकाणी महाविकास आघाडीला विजयाकडे नेणारं मत आहे याचा उल्लेख या ठिकाणी मी करायला कळमोलीच्या एकंदरच जडणघडणीमध्ये आपण अतिशय मोलाचा असा वाटा अदा केलेला आहे आणि कळमोलीकर देखील अतिशय विश्वासानं आपल्यासोबत कायम राहिलेला आहे मी या ठिकाणी आपल्याला साऱ्यांना विनंती करेल आपले जे उमेदवार आहेत अतिशय सुसंस्कृत आणि सालस उमेदवार आदरणीय उद्धवजींनी या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे आणि त्यांना या पनवेल विधानसभा क्षेत्रातून एक तरी मताची आघाडी देणं हे आपल्या साऱ्यांचं मिशन आहे हे मिशन पूर्ण व्हायचं असेल तर कळबोलीनं त्याच्यात जोरदार साथ देणं अपेक्षित आहे ते आपण निश्चितपणानं द्याल हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो या ठिकाणी आपली जी निशाणी आहे मशाल त्या मशालीचा प्रचार आपल्याला अतिशय करायचा आहे शेतकरी कामगार पक्षाला मानणाऱ्या मतदारांना कुठला तो निशाणीचा विषय अवघड होत नाही दरवेळेला आपण वेगळ्या निशाणीवर लढतो आणि समर्थपणानं ती निशाणी मतदारांपर्यंत आपण पोचवतो त्याच पद्धतीनं मशाल ही पोचवली जाईल आणि त्याला मतदानही होईल थोडासा प्रश्न आहे तो पारंपरिकरित्या शिवसेनेला मतदान करणाऱ्या मतदारांचा या ठिकाणी आपल्या समोर जो उमेदवार आहे तो मिंदेंच्या शिवसेनेचा उमेदवार आहे आणि शिवसेनेचं मूळचं चिन्ह जे धनुष्यबाण होत ते आपल्या मतदान मशीनवर असणार रा आहे आपल्याला विनंती आहे की या चुकून चुकूनही मतविरोधात जाऊ नये यासाठी आपल्याला जास्तीची काळजी घ्यावी लागणार आहे आणि त्या मतदारांच्या मनावर किमान चार ते पाच वेळेला मशाल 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 असं आपल्याला ठसवावं लागणार आहे आपण सारीजण अतिशय निष्ठेनं काम करणारी मंडळी आहात आपण ही जबाबदारी पार पाडाल असा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला कळमोलीतल्या युनिट्स बद्दल आहे कळमोलीतला शेतकरी कामगार पक्ष असेल शिवसेना असेल या हाडाचे कार्यकर्त्या आहेत या ठिकाणी समाजवादी पक्षाची स्वतःची अशी वेगळी वोट बँक आहे ते देखील हाडाचे कार्यकर्ते आहेत काँग्रेसचे कार्यकर्ते अगदी कितीही आणीबाणीचा प्रसंग आला तरी युद्धभूमीनं सोडणारे कार्यकर्ते आहेत राष्ट्रवादीचे कार्यकर्ते शरद पवार साहेबांवर प्रेम करणारे कार्यकर्ते आहेत या साऱ्यांची वोट बांधवून आपल्याला मशालीला जास्तीत जास्त मतदान कसं होईल त्या आपल्याला बघायचं आहे मी आपल्याला विनंती करतो की आपण दोनच गोष्टीचा प्रचार करा आपली जी निशाणी आहे संजोग वागेरे पाटील निशाणी मशाल या पद्धतीनं प्रचार करा त्या सोबत या कणबोली वसाहतीतनं जास्तीत जास्त मतदान कसं होईल त्या दृष्टीनं आपण काळजी घ्या मत भागामध्ये आज ही प्रचार राहिली काढली आणि ही कॉर्नर सभा आज आपण या सोसायटीमध्ये घेतो सर्वप्रथम सोसायटीतील सर्व मेंबरचे मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की आपण या सोसायटीमध्ये ही मिटिंग घेण्यासाठी अलाव केलं आजच्या मिटिंगसाठी उपस्थित असलेले माजी आमदार माननीय बाळाराम पाटील आपल्या सर्वांचे मार्गदर्शक महाविकास आघाडीचे पंजल हुरण अध्यक्ष माननीय बबनदादा पाटील जिल्हा प्रमुख माननीय श्रीजी घरत त्याचप्रमाणे आमचे मित्र महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस आदरणीय प्रशांतजी पाटील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, पार्टी, पार्टी पार साहेब त्याचप्रमाणे या ठिकाणच्या नगरसेविका लीनादाई लीनादाई गरड मॅडम आपल्या नगरसेविका या भागामधल्या पनवेल महानगरपालिकेच्या आणि आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पनवेलच्या प्रमुख म्हणून त्यांच्यावरती जबाबदारी दिलेली आहे त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेल्या वैशालीताई त्याचप्रमाणे आपच्या वैशालिताई आहेत तुषारजी तुषारदादा पाटील महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस राष्ट्रवादी युवा काँग्रेसचे त्याचप्रमाणे व्यासपीठावर बसलेले सर्व आपचे प्रमुख आहेत सर्व पक्षाचे आपच्या मॅडम आमच्या या ठिकाणी आहेत आणि या भागामधील सर्व ज्येष्ठ सर्व युवक बंधू आणि भगिनीं खरं वास्तू एक पाहता पनवेल महानगरपालिका जर आपण बघितली तर जवळजवळ बारा तेरा वर्ष झाले महानगरपालिकाहून आणि जर महानगरपालिकेचं आठव वर्ष आठ वर्ष झाले मग आठ वर्षामध्ये ज्या पद्धतीनं डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे ते डेव्हलपमेंट आज या ठिकाणी दिसत नाही कारण आम्ही वेगवेगळ्या भागातनं आज या ठिकाणी पदयात्रेच्या माध्यमातून आलो आहे तर बऱ्याचशा ठिकाणी ड्रेनेजचं पाणी पिण्याचं पाणी असेल किंवा इतर स्वच्छतेच्या बाबतीत असेल तर तो अभाव या ठिकाणी आपल्याला दिसल्याला बघितलेला आहे आणि हे सगळ्या गोष्टी करत असताना या भागामध्ये काम करत असताना इथल्या नागरिकांचे अनेक प्रश्न आहेत इथं आपल्या या सोसायटीमध्ये जवळपास बरेचसे माथाडी कामगार या ठिकाणी राहतात त्यांच्या घराचा प्रश्न आहे असे अनेक प्रश्न या भागामध्ये आहेत दुसरं म्हटलं तर आमच्या लेनाताई धरण मॅडम यामध्ये अतिशय सहभागी होऊन त्या ठिकाणी म्हाडाच्या किंवा शिडकोच्या काही घरं या महानगरपालिकेमध्ये आले आहेत तर त्यांचा टॅक्सचा प्रश्न आहे तो गेल्या अनेक वर्षापासून ते त्याच्यामध्ये म्हणजे त्याच्यात सहभागी होऊन ते, ते, ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतात परंतु महानगरपालिकेला जाग आली नाही आणि शेवटी त्यांना कोर्टात जाण्याची वेळ आली आणि कोर्टात जाऊन सुद्धा आता मला वाटतं ते शेवटच्या टप्प्यामध्ये निर्णयाच्या आहे आणि तो आचारसंहिता संपल्यानंतर तो नि निश्चितच निर्णय हा आपल्या लोकांच्या बाजूने लागेल कारण की ते जी परिस्थिती आहे आपल्या मा, म महाराष्ट्रामध्ये एका महानगरपालिकेला एक रोल आणि दुसऱ्या महानगरपालिकेला दुसरा रोल हा होऊ शकत नाही त्यामुळं जे कोर्टातनं जो निश्चितच आदेश हा आपल्या फोरमच्या बाजूने मिळेल अशी मला खात्री आहे अनेक प्रश्न आहेत पिण्याच्या पाण्याचा तर प्रश्न भरपूर आहे म्हणजे बऱ्याच दोन म्हणजे दोन दोन दिवस पाणी आपल्याला मिळत नाही म्हणजे अशा परिस्थितीमध्ये महानगरपालिकेच्या अधिकारी असतील कर्मचारी असतील यांनी ह्याच्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे असं समजतं गेल्या दहा वर्षामध्ये ज्यांना नेतृत्व करायची संधी आपण दिली होती या नेतृत्वाने सुद्धा या प्रश्नाकडं पाठ फिरवलेली आहे आणि निश्चितच आता मतदार राजा त्यांच्याकडे पाठ फिरवल्याशिवाय राहणार नाही आणि महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मशालीच्या समोरच्या बटनाला दाबून महाविकास आघाडीला प्रचंड बहुमताने निवडून देईल याची खात्री मला या ठिकाणी आहे आपण वेगवेगळ्या भागातनं आलेलो आहे आपल्या वेगवेगळ्या जिल्ह्यातनं पण आलो आहे वेगवेगळ्या राज्यातनं देखील आपण या ठिकाणी आहे आलेलो आहोत बरेचसे आपले पंजाबी भाऊ या ठिकाणी आहेत माझे साऊथ इंडियन आहेत सर्व आपल्या देशातील सर्व राज्यामधनं अनेक नागरिक आपल्या व्यवसायाच्या निमित्तानं नोकरीच्या निमित्तानं या ठिकाणी आलेले आहेत आणि ते कोण म्हणजे चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी राहतात आणि त्यांचे देखील प्रश्न बरेच आहेत आपल्या उत्तर भारतीय नागरिकसुद्धा या ठिकाणी आहेत अशा अनेक भागातील नागरिक या ठिकाणी वास्तव्याला आहेत आणि त्यांचे प्रश्न वेगवेगळे आहेत आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला मदत करणं आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी निश्चित त्यांना मदत होईल आत्ताच बाळाराम पाटलांनी बऱ्याचशा प्रश्नांना हात घातले बऱ्याचशा मुद्द्यांना या ठिकाणी हात घातलेल्या आहेत आणि भविष्यामध्ये हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला एक सक्षम असं महाविकास आघाडी हे आज जर बघितलं तर देशामध्ये एक चांगल्या पद्धतीची महाविकास आघाडीचं इंडिया अलायन्स हा अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतोय आणि निश्चितच आपण जर बघितलं तर आप सारखे आपले केजरीवाल साहेब यांना देखील खोट्या केसमध्ये अटक केली आणि त्याचा परिणाम काय होईल असं त्यांना वाटत होतं परंतु तो परिणाम उलट चांगला दिसून येतोय की आपचे सगळे कार्यकर्ते अगदी मनापासून या ठिकाणी सहभागी होतात आणि त्यांना त्यांची जागा दाखवण्यासाठी आपचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी फिरतात ते सांगतो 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 सगळं आपल्याला सगळ्यांच सांगायचंय त्याच्यामुळे त्यांच्यावरती कारवाई झाली आणि एकशे दोन दिवस त्या ठिकाणी ते होते आणि बाहेर आल्यानंतर तेवढ्याच जोमान त्या ठिकाणी कामाला लागले म्हणजे शिवसेनेचे सुद्धा कार्यकर्ते भेटून उठलेले आहेत कि त्याचा बदला ज्या गद्दारांनी आपल्याला त्याच्यामध्ये गद्दारी केलेली आहे तो गद्दारांना त्यांची जागा दाखवण्याचं काम शिवसैनिक निश्चित करतील त्याचप्रमाणे काँग्रेसचे सुद्धा लोक त्याच्यामध्ये सहभागी आहे आणि त्याचप्रमाणे राष्ट्रवादीमध्ये सुद्धा गद्दारी झाली आणि त्यासाठी राष्ट्रवादीचे सुद्धा लोक त्याच्यामध्ये पेटून उठलेले आहेत आणि सर्वजण आज ही इलेक्शन मतदारांनी आपल्या हातामध्ये घेतलेली आहे आज मतदार राजा हे म्हणतोय की महागाईचं काय झालं महागाई कमी करणार होते त्याच काय झालं आमच्या मुलांना नोकऱ्या देणार होते त्याचं काय झालं सुरक्षतेच्या विषयाचा सांगण्यात आलं महिला सुरक्षेच्या बाबतीत त्याचं काय झालं म्हणजे ह्या सगळ्याचा प्रश्न आज मतदार राजा त्यांना विचारणार आहे आणि त्यांचं मत हे पेटीमध्ये टाकून महाविकास आघाडीच्या मशालीच्या समोर टाकून हे निश्चित ते त्या ठिकाणी